दे. एक आपण असं सहज आपलं हे लाईव्ह घेतलेलं आहे. आपलं यूट्यूबला Preranadayi marathi हे marathi चॅनल आहे. याच्या माध्यमातून आपण प्रेरणादायी व्हिडिओ करत असतोय. motivational विचारांचे काही गोष्टी असतील, सुविचार असतील, त्याच्याबरोबर छोटेसे कोट्स वगैरे म्हणजे कविता वगैरे जर काय असल्या, छोटी मोठी वाक्य, तर ती आपण शॉर्टच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा दररोज एक प्रयत्न करतो. सर्वजण कसे आहात तुम्ही? कमेंट सेक्शन ऑन ठेवलेलं आहे, तुम्ही कमेंट करून सांगू शकताय सगळ्या गोष्टी. काही प्रश्न असतील तर ते पण तुम्ही विचारू शकता. तर आपल्या चॅनलला जो पण तुम्ही सपोर्ट करताय, जे पण तुम्ही व्हिडिओला प्रेम वगैरे देताय, त्याच्यासाठी सर्वांचं मनापासून खरंच खूप आभार. बऱ्यापैकी आपल्या चॅनलला सपोर्ट तुमच्याकडून मिळतोय. नवीन सबस्क्रायबर आपल्या चॅनलला दररोज 4-5 ॲड होत आहेत. अजून 4-5 म्हणजे काही छोटी गोष्ट नाही, माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. एका दिवसामध्ये 5-6, काही दिवसामध्ये 8-10 पण सबस्क्रायबर आपल्या चॅनलला नवीन आपल्या चॅनलमध्ये जोडतायत, आपल्या परिवारामध्ये सामील होत आहेत प्रेरणादायी. या प्रेरणादायी marathi चॅनलवरती आपण तुमच्यासाठी motivational video घेऊन येत असतो दररोज. त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला प्रेरित करणं, तुम्हाला तुमच्या गोष्टीमध्ये कामामध्ये तुमचे काही ध्येय असतील ते गाठण्यासाठी यशस्वी करणं, यशस्वी होण्यासाठी प्रेरणा देणं, हाच ह्या व्हिडिओ मागचा हेतू आहे आमचा. तर त्याच्यासाठीच आपण लाईव्ह आजचं हे लाईव्ह ठेवलेलं आहे की जे आपण व्हिडिओ घेतोय ते तुमच्यापर्यंत कसे पोहोचत आहेत किंवा तुम्हाला काय वाटतं आहे, हाच एक फीडबॅक घेण्यासाठी लाईव्ह ठेवलेला आहे. मध्यंतरी आपण लाईव्ह केलं होतं तेव्हा खूप जणांची अशी इच्छा होती की लाईव्ह तुम्ही ॲटलिस्ट दिवसातून एक 5-10 मिनटं तर घेत जावा. तर त्याच्यामुळेच एक दररोज तर नाही आहे, तर पण 1-2 दिवसातून आपण लाईव्ह छोटी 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 सेशन घेणार आहे. तर त्यासाठी जर कुणाला अजून जर काय हवं असेल तर तेही तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. नक्कीच आपण त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. सर्वांना माझी ही विनंती आहे की जे पण कोण चॅनलला नवीन जॉईन होतं आहे, याच्या आधी पण आपण 1-2 लाईव्ह सेशन घेतले होते, आपल्याला बऱ्यापैकी सपोर्ट तुमचा मिळालेला आहे. असा सपोर्ट इथून पुढेही चालू राहील अशी अपेक्षा आहे.
आपल्या दैनंदिन जीवनासाठी प्रेरणा देणारं कोणतरी असणं खरंच खूप आपल्या ह्या धावपळीच्या आयुष्यामध्ये गरजेचं आहे. त्यासाठीच आपलं हे marathi Preranadayi channel आहे, जे तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक दिवशी एक तुमचा एक सच्चा मित्र म्हणून तुमच्यासोबत असणार आहे. दररोज तुम्हाला एक नवीन व्हिडिओ बघायला मिळणार, जो तुम्हाला तुमचे कठीणातले कठीण ध्येय, तुमचे काही कामं असतील, तुम्हाला दररोजची प्रेरणा देण्यासाठी आपले व्हिडिओ नक्कीच तुम्हाला त्याच्यातून 100% प्रेरणा मिळेल, जे तुम्हाला तुमचं ध्येय गाठण्यासाठी तुम्हाला जो एक कोण मित्र गरजेचा असतो सोबत, तेच काम आपलं हे marathi channel करणार आहे. त्याच्यासाठी सर्वांनी आपल्या चॅनलला Subscribe करणं गरजेचं आहे. आपल्या लाईव्हला लाईक करा जे कोण नवीन जॉईन झालेत त्यांनी. जर चॅनलला Subscribe केलं नसेल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका. marathi motivational video घेऊन आपण तुमच्यापर्यंत दररोज येत असतो. जे कोण नवीन स्ट्रीमला जॉईन झाले त्यांनी लाईक करा. जर चॅनलला Subscribe केलं नसेल तर Subscribe करा. आपल्या चॅनलवरती तुम्हाला दररोज motivational video बघायला मिळतात. जर कोण आपले रेग्युलर व्ह्युअर असतील तर त्यांनी आपल्या जे कोण रेग्युलर व्ह्युअर जे आहेत, जर कोण व्हिडिओ बघत असतील त्यांनी आपल्या कमेंट सेक्शनमध्ये सांगा आपल्या व्हिडिओबद्दल तुमची मतं. जर काही सूचना असतील तर त्या पण तुम्ही देऊ शकता, ज्याच्या माध्यमातून आपण ते त्या व्हिडिओमध्ये नवीन जे इथून पुढे बनवणार त्याच्यामध्ये वापरून तुमच्यापर्यंत चांगल्यात चांगले कंटेंट पोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू. तुम्हाला जर कोणत्या दुसऱ्या गोष्टी आपल्या चॅनलवरती बघायला आवडतील, अशा जरी कोणत्या गोष्टी असेल त्याही तुम्ही जर कमेंट सेक्शनमध्ये जर सांगितल्या तर त्याही आपण नक्कीच आपल्या चॅनलवरती देण्याचा प्रयत्न करू. सर्वांचं चहा पाणी वगैरे झालं आहे का? माझा जरा आवाज येतोय की नाही ते पण मला जरा कोणीतरी कमेंटमध्ये सांगा, कारण मी जे बोलतोय ते सर्वात जास्त गरजेचं आहे तुमच्यापर्यंत पोहोचणं. नाहीतर काय व्हायचं, मी इकडे बोलतोय ते तुम्हाला कळायचं नाही, मला वाटायचं की आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय. त्याच्यासाठी प्लीज कोणीतरी कमेंट करून सांगा की आवाज येतोय नाही येत आहे. आणि जे कोण लाईव्हला जॉईन झालेत त्यांनी लाईक करा, आणि जर चॅनलला जर Subscribe केलं नसेल <clears throat> सॉरी, चॅनलला जर Subscribe केलं नसेल तर चॅनलला पण Subscribe करून घ्या. आपल्या चॅनलवरती दररोज तुम्हाला marathi motivational video बघायला मिळतात, जे आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये धावपळीच्या वातावरणामध्ये खूप मोलाचं काम करू शकतात. तुम्हाला जे दैनंदिन प्रेरणा देणारं कोणतरी तुमच्यासोबत जे हवं असतं तेच आपलं marathi motivational व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासोबत सदैव असू. याच्यासाठी आपण जे व्हिडिओ बनवतोय ते तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला Subscribe करणं गरजेचं आहे. त्यासाठीच मी सांगतोय की आमच्या चॅनलला Subscribe करा, जेणेकरून जे आपण व्हिडिओ बनवू ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.
जे कोण नवीन लाईव्हला जॉईन झाले त्यांनी आपल्या लाईव्हला लाईक करा. चॅनलला जर Subscribe केलं नसेल तर चॅनलला पण Subscribe करून घ्या. आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायला त्याची नक्कीच मदत होणार आहे. जर कोणाचे काही सजेशन्स किंवा काही मतं असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगू शकताय. नक्कीच आपल्या मॅसेजला रिप्लाय दिला जाईल. जे कोण लाईव्हला जॉईन झालेत त्यांनी लाईव्हला लाईक करा. जर Subscribe केलं नसेल चॅनल तर चॅनलला पण Subscribe करून घ्या. आपल्या चॅनलवरती तुम्हाला दररोज नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतात, जे काही सत्य घटनेंवरती आधारित असतात, काही काल्पनिक असतात, ज्याच्यातून आपल्याला 100% प्रेरणा मिळते. तुमच्यापर्यंत ते व्हिडिओ पोहोचवण्याचं आम्ही काम करतोय. फक्त तुम्हाला आपल्या चॅनलला Subscribe करायचं आहे, ज्याच्यामुळे तुमच्यापर्यंत ते व्हिडिओ पोहोचायला नक्कीच मदत होईल. अजून कोणी कमेंट सेक्शनमध्ये काही हे केलेलं नाही, लाईक कमी आहेत, 7 ते 8 जण लाईव्ह आहेत तरी पण एकही लाईक नाही. तर प्लीज लाईक करून घ्या. चॅनलला जर Subscribe केलं नसेल तर चॅनलला पण Subscribe करा. जे आपण तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतोय ते त्याचीच पावती म्हणजे लाईक, कमेंट्स हे असतं. त्याच्यासाठी तुमच्याकडून पण थोडीफार सपोर्टची आम्ही अपेक्षा करतो. कोणत्या गोष्टींवरती चर्चा करायची असेल तर ते पण तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. कुठून तुम्ही लाईव्ह आहे तेही टाकू शकता. जर तुमची काही मतं असतील आपल्या व्हिडिओबद्दल, आपल्या चॅनलबद्दल, तर तीही तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकताय. जस्ट आपण असं गप्पा मारायसाठी हे लाईव्ह ठेवलेलं आहे, पण अजून कोणाचा काही मॅसेज नाही आहे. काही कमेंट्समध्ये काही प्रश्न किंवा काही असतील तर ते अजून आलेले नाहीत, त्याच्यामुळे हे सत्र पुढं नाही जाऊ शकत आहे. छोटंसं लाईव्ह आपण करणार आहे, ज्या माध्यमातून एक थोडंसं आपल्यासोबत एक चांगला बॉन्ड तयार होईल. याच्यासाठी छोटी छोटी लाईव्ह. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मागचे 1-2 लाईव्ह घेतले होते त्यावेळेला मला 1-2 लोकांच्या कमेंट होत्या की तुम्ही ॲटलिस्ट दिवसातून 10 ते 15 मिनिटाचं तरी एक लाईव्ह घ्या, ज्यामुळे चॅनलला आपल्या ग्रो व्हायला खूप मदत होते. त्याच्यासाठीच हे आपलं लाईव्ह आहे. जर कुणाला काही माहिती जरी सांगायची असेल की बाबा तुम्ही ह्या गोष्टी करा किंवा आपल्या चॅनलवरती ह्या गोष्टी करू शकता, तर त्याही सर्वांना ते कमेंट तुम्ही इथं करू शकता किंवा त्या गोष्टी मला नक्कीच सांगू शकता, ज्याच्यामुळं आपल्या चॅनलला तुमच्यापर्यंत पोहोचायला मदत होईल.
थोडंसं आपल्या सर्वांकडून सपोर्टची पण गरज आहे, कारण नवीन चॅनल आहे. 3000 सबस्क्रायबरचा टप्पा आपण मागच्याच आठवड्यामध्ये पार केलेला आहे. आपल्या सर्वांच्या सपोर्टमुळे ही गोष्ट शक्य झालेली आहे. थोडंसं अजून तुमच्या सर्वांकडून एक सपोर्टची अपेक्षा आहे. जसे आपले साधारण 4,500-5,000 सबस्क्रायबर पूर्ण होतील तसे आपण मोठे व्हिडिओ पण आपल्यापर्यंत घेऊन येणार आहेत. सध्या आपण शॉर्ट व्हिडिओवरतीच म्हणजे काम करत आहे किंवा शॉर्ट व्हिडिओच आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत, पण ते पण तुम्हाला दररोज बघायला मिळण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला Subscribe करणं गरजेचं आहे. तर सर्वांना आता गुड नाईटच म्हणतो, कारण छोटंसं एक 10 ते 15 मिनिटाचंच लाईव्ह आपण ठेवणार आहे आणि एक 2-4 मिनिटामध्ये आपण ऑफलाईन जाऊ. तरी पण जे पण कोणी आपल्या लाईव्हला जॉईन झालेत त्यांचं मनापासून आभार. आणि जर लाईव्हला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा, कारण अजून पण लाईक कोणी केलेलं नाही आहे. चॅनलला पण Subscribe अजून खूप लोकांनी केलेलं नाही आहे, जे नवीन आहेत तेच दिसत आहेत लाईव्ह. चला सर्वांचं thank you जे पण लाईव्हला जॉईन झाले. आपण बघू 1-2 दिवसामधून छोटे छोटे लाईव्ह घेण्याचा म्हणजे घेऊ, जसं पण पॉसिबल होतं आहे, ज्याच्यातून तुमचा सपोर्ट अपेक्षित आहे, हळूहळू तो पण मिळेल अशी मी अपेक्षा करतो. चला, thank you so much.